अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद गावडे साहेब.
सर्वांना प्रथम जय शिवराय. शनिवारीच आमची संजू भाऊची गाठ झाली, त्याच्या आधी आमची चर्चा झाली होती. तर म्हटलं पक्ष कोणता, आजपर्यंत सकाळी आम्ही चर्चा केली, पण संजू भाऊने अजून काय पक्षाचं नाव सांगितलं नाही की आपल्या कोणत्या पक्षातून उभं राहायचं. पण पहिली कोणत्याही पक्षातून उभं राहा, एक ग्रामस्थ म्हणून मी भाषणाच्या आधीच सांगतो, आम्ही तुमच्या बरोबर एक ग्रामस्थ म्हणून सगळे पहिले. आता संजू भाऊंची आम्ही रात्री निलेश भाऊंचा फोन आला, आम्ही तिथं एक ठराविक आठ दहा कार्यकर्ते होतो. म्हटलं मग आजचा दिवस ठरला, कारण उद्या पण आपल्या या ठिकाणी दिंडी येणार आहे, कार्यकर्त्यांची मोठी मिटिंग घ्यायची. मग आज हॉलमध्ये या ठिकाणी ही मिटिंग घ्यायची ठरलं. आता कोणताही इथून मागचा काळ जर बघितला, पुंडलिकांनांचा काळ, त्या गावच्या आपल्या गावावर त्या पुंडलिकांनांचे संस्कार आहेत आणि गावची घडी आहे. आता एक पक्षविरहित या ठिकाणी राजकारण आहे आणि आपल्या गावातला एक माणूस आज अण्णांना त्यावेळेस ती खरेदी विक्री संघावर नेलता आहे ना राजू पाटील, खरेदी विक्री संघ बाजार समिती वेगळी आहे, कारखाना वेगळा आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. एवढ्या वर्ष पिंपळगावने आजपर्यंत प्रत्येक पक्षाला भरभरून दिली, पण आजपर्यंत पिंपळगावात एकही मोठं पद आलेलं नाही. नाही तुमचं पंचायत समिती आली, नाही जिल्हा परिषद आली, नाही कारखान्यावर आपल्याला चान्स भेटलाय, ना बाजार समितीवर भेटलाय. मग आज जर आपल्या गावातल्या माणसाला पंचायत समितीवर संधी भेटते, निश्चितपणानं सगळ्या गावानं एकत्र येऊन या ठिकाणी त्यांच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. संजू भाऊ म्हणजे ज्यावेळेस पिंपळगावात आले, मला वाटतं सतीश भाऊ आम्ही एक ठराविक तीन चार मित्र संजू भाऊचे आल्याला पहिले मित्र होतो, तेव्हापासूनची आजचीपर्यंत आमची मैत्री कायम आहे. त्यांनी नंतर मग ग्रामपंचायतीवर आले, ट्रॅक्टर व्यवसाय सोडून नंतर ग्रामपंचायत झाली, त्याच्यानंतर आता व्यवसायात सुद्धा अतिशय म्हणजे यशस्वी त्यांनी जिद्दीवरती एक उडी मारलेली. आणि इथून पुढच्या काळात आता हे जे त्यांनी जेव्हा सांगितलं का मला पंचायत समितीवर उभं राहायचं, म्हणजे मनातून आनंद झाला का आपला मित्र आज गावातून एका मोठ्या स्थानावर जातोय आणि एक ग्रामस्थ म्हणून आणि त्यांचा एक मित्र म्हणून सदैव आम्ही तुमच्या बरोबर आहे. आज माझ्या भावकीच्या वतीनं तुम्ही मला चान्स दिलाय का काही माहीत नाही, आमचे एकनाथ दादा आहेत, तुम्ही बोलणार आहेत का? आमचे सुरेश वाणी साहेब आहेत तिथं, तर त्यांच्याही वतीनं भावकीच्या वतीनं मी सांगतो की आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि गावची ही घडी अशीच सदैव आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने टिकून राहील. पक्षविरहित आपण या ठिकाणी एकत्र आलोय आणि इथून मागचे जे अण्णांचे संस्कार आहेत ते आपल्याला टिकवायचे. इथं सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही अजून पक्ष डिक्लेअर केला नाही तरी सगळे तुमच्यासाठी तन मन धनाने या ठिकाणी उभे राहणार आहेत. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आमची भावकी आहे त्यांच्याही वतीनं, माझे सर्व मित्रमंडळी आहेत त्यांच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभे अशी या ठिकाणी शब्द देतो थांबतो. रामकृष्ण हरी.
आज आपण पंचायत समिती उमेदवार म्हणून संजू शेठ यांच्या मेळाव्यासाठी सर्व जमलेलो आहोत. दोन तीन दिवस दोन वेळेस आळंदीला आपण गेलो तेव्हापासून ठरलं होतं, पण कोणता पक्ष हा डिक्लेअर नाही झाला, अजूनही काही ते नाही, अजून पुला घालून भरपूर पाणी जाणार आहे, त्याच्यामुळं त्यांचं ठरलं आहे. पण बाकीच्या झेडपीचं बरं भरपूर निर्णय अजून होणार आहे. असो, आम्ही म्हणजे प्रत्येक सरपंचच्या इलेक्शनला आपण बरोबर दौऱ्यावर होतो. तुम्ही, मी, पंकज, आपले मार्गदर्शक वाणी साहेब असायचे, कुठं जायचं, कोणाला सरपंच करायचं, ते आपण गेलेलो आहोत. तुम्ही सरपंच झाला त्यावेळी चांगलं काम केलं, मीना मामी सरपंच होत्या, तुम्ही उपसरपंच होता, चांगलं त्या काळात काम झालं भरपूर. त्याच्यानंतर परत एक वॉर्ड आली, ते चांगलं काम झालं. मी जवळजवळ शिवाजी पाटील म्हणजे राजू शेठचे वडील सरपंच असतापासून राजकारणात काम करतोय. बरेच उलाढाल राजकारणात झाले. राजकारणात राजीव पाटील आणि मी आणि मला वाटतं लोखंडे गुरुजींची सून आम्ही उभे राहणार होतो. नंतर कॅन्सल झालं, त्यात अरुण शेट्टी सर्व मिटिंगला होते, तुम्ही माघार घेतली आणि पंकज मार राहिले, तर मी तुमच्याकडून त्याच पॅनलमध्ये त्यावेळेस उभा होतो. पण नंतर ते परत घडामोडी उलटे आले, मी सुरेश शेठच्या पॅनलमध्ये गेलो आणि नंतर ते पॅनल पण आम्ही जरी मी निवडून आलो त्यावेळेस सर्वात जास्त नाचलं कोण, माऊली वराडी आणि ज्ञानेश्वर माऊली वराडी आणि आपले बबन वराडी, हे नाही समाजाचा खूप प्रेम, त्यांच्या संगत मी असायचं. ते दत्तू मारुती वराडे असेल किंवा विलासरावांचे वडील असतील, हे बरीच लोक म्हणजे माझ्या संबंध असायचे. इथं सीताराम बाबा असतील, शिवाजी ते नाही का आता वराडी त्यांचे सीताराम बाबा, ते सीताराम बाबा भाकरे, ही सगळी गँग आमच्या असायची चहा प्यायला. मी त्यावेळेस ते बाकी बरे ते लहान मुलां सगळ्यात भरपूर मोठे झाले. त्यावेळेस आम्ही चौकात बसायचं, किरकोळ कारकोळ वायरमनचं काम करायचं, पैसे मिळायचे त्यातून त्या लोकांना ते माझ्या वाट्यात पाहत बसायचे, कधी यायचे कधी चहा प्यायचे. ही गँग होती आणि त्या लोकांचा सगळा आशीर्वाद आपल्या मागे होता. मी कोणाचंही काम कधी विनामूल्य करायचं, कधी कोणाकडून काय पैशाचे मागितले नाही. त्यामुळं मी सरपंचाच्या त्या निवडणुकीला ज्यावेळी उभं राहिलो सर्वात जास्त मतं मला मिळाली पडली होती. आपले गुणवंत गावडे बी आमच्याच पॅनलमधून सरपंच व्हायच्या बाजूने होते त्यावेळेस. ते उलट उलाढाल झाल्या, त्यात राजीनामा द्यावा लागला, सगळं घडलं ते होऊन गेलं. पण गाव एकीकच राहिलं. आणि मी उपसरपंच ज्यावेळेस झालो त्यावेळेस पहिला पेढा पंकज महाराजांनी मला भरवला. त्यांना मी बोलवलं, अण्णा म्हणले त्याला बोलव, अण्णा सुद्धा स्वतः होते. अण्णा जरी दुसऱ्या जे दोन मी सरपंच उपसरपंच निवड झाली त्यावेळी अण्णा स्वतः ग्रामपंचायत, म्हणजे अण्णांची खूप सपोर्ट होता त्यावेळेस मला. म्हणजे ते असं म्हणणं आहे अरुण शेठ, अरुण शेठनी सुद्धा खूप सहकार्य केलं त्यावेळेस. तसं आता आपण सर्वांनी, आता आम्ही राष्ट्रवादी असेल, राजू शेठ, मी, पंकज, आम्ही राकेश आता तुतारीकडे गेलाय, तो राष्ट्रवादीत होता, आता तुम्ही तुतारीकडे आहात. आता पण एकच गट आहे. आता बातम्या पाहता टी व्हीला, राष्ट्र दोन राष्ट्रवादी एकच आहे. कोणी आता मग अजित पवारनी केलं तरी ते सगळे एकच आहेत. त्यामुळे आपण सर्व एक आहोत, एक व्हायचं, कोणी कोणत्या पक्षात. आता उद्या निवडणूक आली, प्रचार जरी झाला, आता राजू शेठ असतील किंवा पंकज असेल, आम्ही त्या स्टेजवर गेलो, समजा आता ते बोलवणारच ना त्यांचा, तेव्हा काय गैर मानायचं नाही. आम्ही संजू शेठच्याच मागे राहणार, शंभर टक्के संजू शेठचंच काम करणार. पण पक्ष जर आला तर तिथे थोडंसं वाटतं आता तो सोन्यावर तो येऊन बोलला का आपल्याला पक्ष नाही, पण पक्षाशिवाय कामं होत नाही. कोणी कोणत्या पक्षात गेलं तर तो फंड आपल्या गावाला येतो, त्यातून आपली सुधारणा होती. आपला आता शरददादा असेल किंवा आशाताई बुचके असतील, अतुल शेठ असतील, यांच्याकडून आपला फंड, आपल्याला काय कोणी फंड दिला पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी आपला माणूस हा पंचायत समितीत गेला पाहिजे. आणि माझ्या वाणी साहेबांनी विनंती, नुसता पंचायत समितीत जाऊन उपयोग नाही, त्याला कोणता तरी दोन्हीपैकी एक पद मिळालं पाहिजे, तर आमचा माणूस पंचायत समितीत जाऊन उपयोग होईल. तर तुम्ही तेवढं हे करा, तेवढं ताकद लावा, निवडून तर शंभर टक्के येणार, त्याबद्दल वाद नाही. कोणी कोणता पक्ष न धरता आपण सर्वांनी एकमुखाने संजू शेठच्या मागे उभं राहायचं, त्याला शंभर टक्के निवडून द्यायचं, एवढी गवाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय झालं तर आमच्या चव्हाण कुटुंबातून जास्त कोणाला बोलता येत नाही, पण विनूने आमच्या सांगितलं की माणसं कसे असतात, तर दोनच माणसं असतात, एक तर खरा बोलणारा आणि बरा बोलणारा. तर संजू भाऊ हा नेहमी खरा बोलणार आहे. मी संजू भाऊला जास्त काही बोलणार नाही, कारण बोलणारे व्यक्ती भरपूर आहेत. पण सोळा पंचायत समिती सदस्य आहेत. ज्यावेळेस मतदानाची पेटी फुटल, सावरगाव कुसूर गटातून नंबर एकचं मतदान आहे आशाताई विक्रमी मताने निवडून येतील आणि सोळा पंचायत समिती सदस्यांमध्ये नंबर एकचं मतदान संजू भाऊ वराडे घेतील, एवढंच गावाच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. बोलता येत नाही पण टाळी घेता, चांगलं.
आज या ठिकाणी आपण हा जो एक मेळावा घेतोय, मेळाव्याचं कारण आहे गावातील एक तरुण पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आज उभा राहण्यासाठी एक चाचपणी म्हटलं तरी काही हरकत नाही, हा चाचपणी मेळावा आहे. आणि या चाचपणीच्या माध्यमातून आपल्याला पुढं जायचं की नाही, पुढं कोणकोणते काम करायचे वगैरे असं थोडं सकाळी ज्या वेळेला दशक्रिया झाली आणि त्यानंतर आम्ही दोघं बाजूला गेलो, त्याला विचारलं पक्ष कोणता, अजूनही पक्ष ठरलेला नाही. आता निलेशने सांगितलं की हा संजू भाऊ एक नंबरने निवडून येईल, आम्ही त्याच्याबरोबरच आहोत. लहानपणापासून अनेक ज्या वेळेला इथं काम करत असताना संजू भाऊच्या माध्यमातून अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही बरोबर काम केलेलं आहे. अनेक कामासाठी अनेक नेत्यांकडे सुद्धा बरोबर गेलेलो आहे. आता मगाशी दत्ता शेटनी सांगितलं की इलेक्शन आल्यानंतर पैसे लागणार आहे, निश्चित पैसे लागतील, परंतु ज्या वेळेला हे काम करत असताना आपल्याला सगळे बारकावे बघणं खूप गरजेचं असतं की गावामध्ये आता किती वाड्या आहेत, आपल्याला अठ्ठावीस गावं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत आणि त्यातील जवळजवळ चौदा गावं आपल्याकडे येतात सावरगाव गणामध्ये. मग त्या ठिकाणच्या प्रत्येक गावातल्या मतदार याद्या, त्या ठिकाणचे बूथ प्रमुख, त्या ठिकाणचे कोण कार्यकर्ते आहेत. आता अजूनही पक्ष निवडला नाही म्हणजे त्यानंतर पुन्हा आता आपल्याला पुन्हा चाचपणी करावं लागणार आहे, कारण कोणत्या पक्षातून येतो, कारण आज पक्ष झाले जवळजवळ सात आठ दहा पक्ष आहेत आणि प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते वेगळे, त्याच्यामुळं आपल्याला खूप बारकाईनं त्या ठिकाणी नजर देऊन प्रत्येक गावात जायचं, त्या ठिकाणच्या मतदार याद्या आता ऑनलाईन सगळं भेटतं, त्याच्यामुळं ऑनलाईन काढून आपण आपल्या त्या ठिकाणी आपले कोण कार्यकर्ते आहेत, आपले नातेवाईक कोण आहेत, आपल्या गावातील नातेवाईकांचे नातेवाईक कोण आहेत, ही सर्व चाचपणी करावी लागते. आजही अनेक कार्यकर्ते या ठिकाणी ज्या वेळेला प्रत्येक ठिकाणी आता आढावा चालू आहे, प्रत्येक जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समितीचे गणाचे जे ज्यांना उभं राहायचं असेल, अनेक कार्यकर अनेक त्या ठिकाणी कार्यकर्ते आमच्याकडे येतात. आता गावात काम करत असताना सकाळी ज्या वेळेला त्याच्याशी चर्चा झाली संजू भाऊशी, काय करायचं, तो म्हणतो माझ्याकडे सगळेजण येत आहेत, म्हणजे शिंदे गटाचे येतात, बीजेपीवाले येतात, राष्ट्रवादीवाले येतात, म्हणजे सगळ्यांचं, पण अजूनही निर्णय झालेला नाही. ठीक आहे, परंतु एक गावचा उमेदवार म्हणून आम्ही तुझ्याबरोबर नेहमीच सदैव तुझ्याबरोबर राहणार आणि तू निवडून येणार याबद्दल शंकाच नाही. कारण एकंदरीत सर्वे जर केला तर या ठिकाणी ज्या वेळेला तुम्ही आपल्या आर्वी गावापासून आर्वी, पिंपळगाव, वडगाव, कुरण, सावरगाव, वस्ती असेल, खिलारवाडी वगैरे हा जो परिसर आहे, इथे जवळजवळ म्हणजे जे वलय असतं प्रत्येक आपल्या जवळच्या पंचक्रोशीमध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं वलय आहे, प्रत्येकाचे नातेसंबंध आहेत आणि हे नातेसंबंध आपल्याला जपून त्या ठिकाणी आपल्याला मतदान काढून घ्यायचं असतं. म्हणून आपण हे नातेसंबंध जपत असताना अजून इलेक्शन लागलेलं नाही, कदाचित ती जानेवारीमध्ये होईल, कदाचित लवकर पण होईल, कदाचित बारा पंधरा तारखेला आचारसंहिता सुद्धा लागू शकते. त्याच्यामुळं आपण आता महिना दीड महिना अतिशय दक्ष राहणं गरजेचं असतं. म्हणून आपण पंचायत समितीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहात. निश्चितपणे आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा तर आहेच, आपण निवडून येणार आहात, आमचा संपूर्णपणे पाठिंबा तुमच्याबरोबर आहे, आम्ही सदैव तुमच्याबरोबर आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.